नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी MANDAKINI GURAV Jyot Indiaच्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. श्री गुरुदेव दत्तात्रेयांचं आणि श्री स्वामी समर्थ मायमाऊलींचं स्मरण करून आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा जो हा व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हनुमान जन्मोत्सव जयंती कशी साजरी करावी, ही पूजाविधी महिलांनी करायची आहे का, महिलांनी हे व्रत करायचं आहे, पूजेला लागणारं साहित्य काय घ्यायचं आहे, त्याचबरोबर आपण घरामध्ये पूजेची मांडणी कशी करायची आहे, पूजेसाठी आपण नैवेद्य कोणता करावा, प्रसाद कोणता करावा, पूजा करतानाचा मुहूर्त काय असणार आहे, त्याचबरोबर आपली ही पूजा फलदायी होण्यासाठी आपण कोणती उपाययोजना करावी, त्याचबरोबर अनेक त्रासातून मुक्तता होण्यासाठी, अनेक त्रासातून आपली सुटका होण्यासाठी ही उपाय ही आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे ना, हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण चॅनेलला सबस्क्राईब करा. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक वर्षी हनुमान जयंती, हनुमान जन्मोत्सव चैत्र शुक्ल पक्षाच्या पौर्णिमा तिथीला आपण साजरी करत असतो. हनुमान हे केशरी नंदन आणि माता अंजनीचे पुत्र आहे. हनुमान हे श्री शंभू महादेवांचा, शिवशंकरांचाच अवतार रूप आहे. जो कोणी हनुमान जयंतीच्या दिवशी, हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी पूजापाठ करतो, व्रतवैकल्य करतो, त्याला यश, कीर्ती, सुख, समृद्धी प्राप्त होत असते. चला तर मग मुहूर्ताविषयी जाणून घेऊया. यावर्षी हनुमान जन्मोत्सव आपल्याला चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला आपल्याला साजरी करायचा आहे. वार मंगळ 23 एप्रिल 2024 रोजी पहाटे 3 वाजून 25 मिनिटांनी सुरू होत असून तो वार बुधवार 24 एप्रिल 2024 रोजी सकाळी 5 वाजून 18 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच उदय तिथीनुसार वार मंगळवार दिनांक 23 एप्रिल 2024 रोजीच आपल्याला हनुमान जन्मोत्सव, हनुमान जयंती साजरी करायची आहे. हनुमान जयंती, हनुमान जन्मोत्सव आपण साजरी केल्यामुळे शनीची साडेसात, राहू, केतू या ग्रहांच्यामुळे होणारे जे दोष आहेत ना, ते दोष कमी होत असतात. आपल्या घरामध्ये जर सतत भांडणं होत असतील, आपल्या घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जा असेल, शारीरिक अनेक त्रासांपासून आपली सुटका होत असते, आपली मुक्तता होत असते. हिंदू धर्मामध्ये हनुमान जन्मोत्सवाला, हनुमान जयंतीला विशेष असे महत्वाचे स्थान आहे. कित्येकांच्या मनामध्ये हा प्रश्न असतोय किंवा कित्येक जण असं म्हणत असते की हनुमानांची उपासना आहे ना, ही हनुमानांची उपासना महिलांनी, स्त्रियांनी करायची नसते. किंवा कित्येक महिलांच्या मनामध्ये हा प्रश्न असतोय की मी हनुमानांची उपासना करू शकते का, मी हे व्रतवैकल्य करू शकते का, मी हनुमानांचा पूजापाठ करू शकते का, किंवा हनुमान मंदिरामध्ये जाऊन मी विविध उपाययोजना करू शकते का, असे अनेक प्रश्न महिलांच्या मनामध्ये येत असते. तर स्त्रियांचा जो हा सहभाग आहे ना, हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतो. त्यामुळे कित्येकांच्या मनामध्ये हा प्रश्न असतोय की आम्ही महिलांनी, आम्ही स्त्रियांनी हा पूजापाठ, पूजाविधी करायची का नाही, हे व्रतवैकल्य करायचं का नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छिते, हो, हा जो पूजापाठ आहे ना, हनुमानांची उपासना आहे ना, हे व्रत आहे ना, हे स्त्रियाही करू शकतात. कारण बघा, हनुमान चालीसेमध्ये सांगितलेलं आहे. हनुमान चालीसेमध्ये असं वर्णन केलेलं, जो यह पढे हनुमान चालीसा होय सिद्धी साखी गौरीसा. जो कोणी हनुमानांची पूजा करील, मग ते महिला असू द्या, मुलं असू द्या, पुरुष असू द्या, कुणीही जरी हनुमानांची पूजा केली ना, ती पूजा आपली फलदायी होत असते, असं हनुमान चालिसामध्येच लिहिलेलं आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी आपण पूजा विधी कशी करायची? हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी पहाटे लवकर आपल्याला उठायचं आहे, आपलं घर स्वच्छ करायचं आहे, अंगण स्वच्छ करायचं आहे, अंगणामध्ये सडा द्यायचा आहे. अंगणामध्ये सडा दिल्यानंतर छान अशी रांगोळी काढायची आहे, उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. देवघरातले जे देवी देवता आहेत ना, त्या देवी देवतांचं पूजन करायचं आहे, देवपूजा करायची आहे. तुळशीला पाणी घालायचं आहे. तुळशीला पाणी घातल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला पूजेची मांडणी करायची. ही पूजेची मांडणी करताना तुम्ही तुमच्या देवाऱ्याच्या समोरही करू शकताय किंवा ज्याला देवाऱ्याच्या समोर करणं शक्य नसेल ना, त्यांनी एका साईडला केली तरी पण चालते. शक्यतो ही पूजेची मांडणी आपल्याला पूर्व दिशेला करायची आहे. म्हणजेच पूजा करताना आपलं तोंड पूर्व दिशेला झालं पाहिजे. ज्या ठिकाणी आपण पूजेची मांडणी करणार आहे ना, ती जागा आपल्याला स्वच्छ करायची आहे. छान असं तिथं रांगोळी काढायची आहे. लाकडी पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्या लाकडी पाटावर, त्या चौरंगावर आपल्याला लाल किंवा केशरी कलरचं कापड अंथरायचं. तसं ते लाल केशरी कलरचं कापड आपण अंथरलं ना, त्या कापडावरती आपल्याला लाल कलरचे केशरी कलरचे तांदूळ ठेवायचे आहेत. लाल केशरी कलरचे तांदूळ आपण कसे करायचे, जे आपले साधे तांदूळ असतात ना, त्या तांदळामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्याच्यावरती थोडीशी हळद टाकायची आहे, कुंकू टाकायचं आहे आणि ते सर्व एकत्र करून तसे जे तांदूळ आहेत ना, त्या तांदळाची रास आपल्याला त्या चौरंगावर पाटावर करायची आहे. आपल्याकडे ज्या रूपातील हनुमानांचा फोटो आहे ना, तो फोटो आपल्याला त्या तांदळाच्या राशीवरती ठेवायचा आहे. ज्यांच्याकडे हनुमानांची मूर्ती आहे ना, त्यांनी मूर्ती ही फोटोच्याच पुढच्या साईडला ठेवायची आहे. मूर्तीच्या खाली आपल्याला हे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला ती मूर्ती ठेवायची आहे. असं फोटो मूर्ती ठेवून झाल्यानंतर फोटोच्या मूर्तीच्याच उजव्या साईडला आपल्याला मंगल कलशाची स्थापनाही करायची आहे. मंगल कलशाच्या पुढच्या साईडलाच आपल्याला गणपती बाप्पांची ही पूजा करायची आहे. ज्यांना मूर्ती ठेवायची आहे ना, ते मूर्ती ठेवू शकतात. ज्यांना मूर्ती ठेवायची नाही ना, त्यांनी गणपती बाप्पा म्हणून सुपारीचं पूजन केलं तरी पण चालतंय. कारण काही काहींचं मत कसं असते, आम्ही देवपूजा केल्यानंतर देव्हाऱ्यातील गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ना, ती मूर्ती हलवत नाही, म्हणून त्यांनी एका सुपारीचं पूजन तिथं गणपती बाप्पा म्हणून करायचं आहे. गणपती बाप्पांच्या शेजारी आपल्याला आणखीन एका सुपारीचंही पूजन करायचं आहे. त्या सुपारीचं पूजन आपल्याला सर्व देवी देवता म्हणून करायचं आहे. त्या पूजेच्या मांडणीच्या पुढे आपल्याला 5 पानाचा एक विडाही ठेवायचा आहे. विड्यावरती आपल्याला पैसे, सुपारी, हळकुंड, खोबऱ्याचा तुकडा, वेलची, लवंग हे साहित्य आपल्याला त्या विड्यावरती ठेवायचं आहे. असाच एक विडा आपल्याला देव्हाऱ्यामध्ये देवांच्या समोरही ठेवायचा आहे. पूजेची मांडणी केलेली आहे ना, त्या पूजेच्या मांडणीच्या समोर आपल्याला जी काही आपल्याकडे फळं आहेत ना, ती फळंही ठेवायची आहेत. वाटीमध्ये आपल्याला केशरयुक्त दूधही ठेवायचं आहे. प्रसादासाठी खडी साखर ठेवायची आहे. खोबरं, खारीक, साखर, डिंक, सुंठ हे सगळं एकत्र करून असा सुंटवडा आपल्याला करायचा आहे आणि त्या सुंटवड्याचा प्रसाद आपल्याला एका वाटीमध्ये ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला इथं नैवेद्यही ठेवायचा आहे. नैवेद्यामध्ये आपल्याला तांदळाची खीर, गव्हाची खीर, बुंदीचे लाडू, कलर, केशर घालून केलेला गोड शिरा पैकी कोणताही एक पदार्थ आजच्या या दिवशी आपल्याला नैवेद्यासाठी करायचा आहे. हा जो नैवेद्य आहे ना, हा नैवेद्य आपल्याला केळीच्या पानावर भरायचा आहे, केळीच्या पानावर ठेवायचा आहे. पाटावरती चौरंगावरती फोटो मूर्ती ठेवलेली आहे ना, त्या फोटोला मूर्तीला आपल्याला रुईच्या पानाची माळही घालायची आहे. 5, 7, 11, 21, 51, 100 अशा विषम संख्येमध्ये आपल्याला रुईच्या पानांची माळ करायची आहे आणि तशी माळ आपल्याला इथं अर्पण करायची आहे. छान अशी पूजेची मांडणी करून झाल्यानंतर इथं काही सेवाही आपल्याला करायच्या आहेत.
त्या सेवेमध्ये सर्वप्रथम आपल्याला श्रीराम नामाचा जप करायचा आहे, हनुमानांच्या नामाचा जप करायचा आहे, हनुमान चालिसेचा पाठ करायचा आहे. हनुमान चालिसेचा पाठ केल्यानंतर हनुमानाष्टक ही इथं म्हणायचं आहे, बजरंग बाणाचं पठण ही इथं करायचं आहे. बजरंग बाणाचं पठण केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. गणपती बाप्पांची आरती केल्यानंतर आपल्याला श्रीरामांची आरती करायची आहे. श्रीरामांची आरती केल्यानंतर आपल्याला श्री हनुमानांची आरती करायची आहे. ही अशी आरती करून झाल्यानंतर आपल्याला तिथे नैवेद्य दाखवायचं आहे, भजन कीर्तन करायचं आहे. भजन कीर्तन झाल्यानंतर आपल्याला हनुमानांच्या मंदिरामध्येही जायचं आहे. मंदिरामध्ये जाताना आपल्याला तेल, रुईच्या पानांची माळ, प्रसादासाठी पेढे, लाडू, जी काही आपल्याकडे फळं आहेत ती फळं न्यायची आहेत, फुलं, फुलांचा हार तिथं अर्पण करण्यासाठी आपल्याला नारळ न्यायचा आहे. हनुमान मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथं जे अखंड दीप प्रज्वलन सुरू असते ना, त्या दिव्यामध्ये आपल्याला नेलेलं तेल घालायचं आहे, नारळ ठेवायचं आहे. नारळ ठेवल्यानंतर जे काही बाबा आपले त्रास आहेत, ज्या काही आपल्या इच्छा आहेत ना, त्या तिथं त्रास सांगायचे आहेत, इच्छा बोलून दाखवायच्या आहेत. जे काही आपण फळं नेलेले आहेत ना, ती फळं पुढे ठेवायची आहेत. जे आपण प्रसादासाठी गोड पदार्थ नेलेला आहे ना, तो गोड पदार्थही आपल्याला तिथं ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपण जी रुईच्या पानांची माळ नेलेली आहे, फुलांची माळ नेलेली आहे ना, तीही तिथं अर्पण करायची आहे, हनुमानांना घालायची आहे. थोडा वेळ बसून तिथं मनातल्या मनात आपल्याला रामनामाचा जप करायचा आहे, हनुमानांच्या नावाचा जप करायचा आहे. त्याचबरोबर कित्येक त्रासातून मुक्तता मिळण्यासाठी काही उपायही आजच्या या दिवशी आपल्याला करायचे आहेत, ते उपायही आपण जाणून घेऊया. प्रत्येक त्रासातून जर का आपली मुक्तता व्हायची असेल ना, तर आपल्याला काय करायचं आहे, हनुमान मंदिरामध्ये जाताना मोठं मीठ आणि उडीद एकत्र करून न्यायचे आहेत. तसं ते मोठं मीठ आणि उडीद एकत्र केलेले आहेत ना, त्याचे जे 5 ढिगले आहेत ना, ते 5 ढिगले आपल्याला हनुमानांच्या पुढे ठेवायचे आहेत. त्याच्याच पुढे आपल्याला 5 गुळाचे खडेही ठेवायचे आहेत. मी तर तुम्हाला दुसरा उपाय सांगते. हनुमान मंदिरामध्ये जाऊन जर का आपण रुईची माळ अर्पण केली ना, ते एका त्रासातून आपली सुटका होत असते, आपली मुक्तता होत असते. आणखी एक इथं मी पुढचा उपाय तुम्हाला सांगते. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला 5, 7, 9, 11 जे काही आपल्याला शक्य आहेत ना, ते कणकेचे दिवे करायचे आहेत आणि तसे तयार केलेले दिवे आपल्याला जे आपण पूजेची मांडणी केलेली आहे ना, त्याच्या पुढे प्रज्वलित करायचे आहेत. देव्हाऱ्याच्या समोरही तुम्ही तसे दिवे लावू शकताय, प्रज्वलित करू शकताय. ज्यांना शक्य आहे ना, त्यांनी हनुमान मंदिरामध्ये जाऊन जर असे दिवे लावले ना, प्रत्येक इच्छा आपली पूर्ण होत असते, प्रत्येक संकटातून आपली मुक्तता होत असते. हे जे दिवे आपल्याला लावायचे आहेत किंवा प्रज्वलित करायचे आहेत ना, हे सकाळी लवकर पहाटेच आपल्याला लावायचे आहेत, प्रज्वलित करायचे आहेत. ही जी पूजेची मांडणी करायची आहे किंवा ही जी पूजा विधी करायची आहे ना, ही सकाळी पहाटे लवकरच आपल्याला करायची आहे, कारण हनुमान जन्मोत्सव हा सकाळी लवकरच साजरी करायचा असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हनुमान जन्मोत्सव, हनुमान जयंती कशी साजरी करायची त्याविषयीची मला जेवढी माहिती आहे तेवढी मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा जो व्हिडिओ आहे ना, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन आहे, ते बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझे पुढचे येणारे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.